तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज बावीस जुलै, आज आपण गवार लागवड करणार आहे आणि त्यासाठी आपलं हे क्षेत्र आहे सात ते दहा गुंठाचं क्षेत्र आहे आपलं. त्यामध्ये आपण शेवगा लागवड केली आहे आणि शेवग्याच्या मध्ये जे अंतर आहे आपलं बारा फुटाचं जे आपण अंतर सोडले त्यामध्ये आपण हे अशा पद्धतीने सरी सोडून घेतली आहे. आणि आता ही थोड्यापूर्वी थोड्या वेळापूर्वीच आपण ही सरीचा जो भुंडा आहे तो सफाई करून घेतला आहे. यामध्ये आपण भुंड्याच्या ह्या साईडला आणि या साईडला अशा पद्धतीने गवारीचं टोकन करणार आहे. आणि त्यासाठी आपण हे कस्तुरी गवारी वापरतो आहे, अमन अमन सीडची. साधारणतः हे शंभर ग्रॅमचं एक पाकिट आहे, एवढ्या आपल्या क्षेत्रासाठी दोन पाकिट लागणार आहेत. आणि हे जे बियाणं आहे हे देशीमध्ये मोडतं आहे, त्याला बाजारामध्ये बाजार मार्केटमध्ये मागणी जास्त आहे. याचा साधारणतः रेट हा शंभर रुपयाच्या आसपास राहतो आहे किलो. आणि एक आपलं दहा गुंठ क्षेत्र आहे, यातून आपल्याला अपेक्षित उत्पन्न हे साठ दिवसात साधारणतः एक चाळीस दिवसात माल चालू होते. साधारणतः एक चाळीस दिवसात माल चालू होते, चाळीस ते पंचेचाळीस दिवसात तोडणी. आणि यातून आपल्याला साधारणतः उत्पन्न एक एक पाचशे ते सातशे किलोच्या आसपास उत्पन्न आपल्याला निघेल. त्या हिशोबाने आपले एक चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये अपेक्षित उत्पन्न आहे यातून आपल्याला. बघू आता पुढे कसं होईल.